नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोराले मायणी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो दशम हिंदकेसरी bakasur आणि कलेढोणचा laxmanrao ही जोडी पाळण्यासाठी सज्ज झाली होती. गट क्रमांक वीसमध्ये खुला असा गटपास केला होता bakasur आणि laxmanraoने. त्याच्यानंतर मी अपडेट दिली होती की सेमीमध्ये ही गाडी नक्की कोणत्या सेमीत पळेल. तर मित्रांनो, जेव्हा सेमीत तीन सुटला तेव्हा मित्रांनो गाड्या समान होत्या, परंतु निकाल रेषा जसजशी जवळ आली तेव्हा laxmanrao आणि bakasurने खुला असा सेमीपाससुद्धा केला आहे आणि आता गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे, या महिना या महिन्यात bakasurने एक नंबरही केले आहेत व फायनलचे गुलाल देखील घेतले आहेत. कायम टॉपमध्येच पळतोय. आणि मित्रांनो, आज कलेढोणच्या laxmanraoने सुद्धा bakasurला चांगली अशी साथ दिली आणि मित्रांनो गाडी आता फायनलसाठी पात्र झाली आहे. तसंच मित्रांनो, बाकीच्या नंदींचे जे सेमी राहिले त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. बघूया आज फायनलला bakasur एक नंबर करतोय की नाही. bakasurला तसेच सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.